शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कल्याण ग्रामीण शहर प्रमुख अमित संभाजी कोळेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा अनावरण सोहळा कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेवक महेश गायकवाड, विष्णू गायकवाड, विभाग प्रमुख विजय भाने यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेच्या सेवेसाठी आणि तातडीच्या वैद्यकीय मदतीसाठी सज्ज असलेले हे कार्यालय कल्याण ग्रामीण परिसरात एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे.
साहेब आणि खासदार साहेब झटत असतात. मी खास करून अमित कोलेकरला मनापासून शुभेच्छा देईन की त्यालाही वाटलं की नाही, आपण आपल्या माध्यमातून, जसं तो वैद्यकीय कक्षेच्या माध्यमातून अनेक लोकांच्या, अनेक गरजू पेशंटच्या त्यांना मदत करत असं मदत करतो आणि त्याचप्रमाणे आता शिवसेना पक्षाचं काम आपण केलं पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी आज आपल्या इथे शाखेच्या स्वरूपात एक आपलं मंदिर ओपनिंग केलेलं आहे. मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. तर आम्ही अमित अमित कोलेकर हा एक हाडाचा कार्यकर्ता आणि त्याला जाण आहे, कारण मी त्याला पहिल्यापासून बघतो, कारण शाखेत आम्ही नेहमी भेटत असतो वैद्यकीय कक्षेच्या माध्यमातून. कोणाला टी चष्मा लागत असेल, कोणाला आजारपण आला असेल, कोणाला ॲडमिट करायचं असेल, कोणाला काही दुर्घटना झाली असेल किंवा मेडिसिन पाहिजे असेल तर आम्ही वैद्यकीय कक्षेच्या माध्यमातून अनेक लोकांना त्या सुविधा देत असतो. ते सर्व खरं ते संपूर्ण भाग्य आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून होत असतो. आमचे मंगेशजी चिवटे त्यांचं प्रतिनिधित्व करत असतात आणि आज ओपनिंग झालं. मी तुला अमित कोलेकर मनापासून शुभेच्छा देतो. जे जे सहकार्य लागेल, महेश शेठ तर आपल्याबरोबर आहे, तर डॅशिंग आम्ही पण तुझ्याबरोबर आहोत. जे जे काम लागेल काही चिंता करायची गरज नाही, कामं होत राहतात. आपण नेहमी बघा, आपले मोठे साहेब नेहमी म्हणत असतात की शंभर टक्के लोकांची कामं आपण करू शकत नाही, मग पन्नास टक्के लोकांची जरी कामं आपण पूर्ण केली पाहिजे, त्यांना भेटलं पाहिजे, तिथे स्थानिक लेवलला जाऊन काम केलं पाहिजे. जसं मा मागाशी महेश शेठनी सांगितलं की सर्वजण कुठली कुठली कामं घेऊन येत असतात. कोणी आर्थिक अडचण असते, कोणाला शिक्षणाचा का भार असतो, कोणाला नोकरीचा विषय असते, पाणी, डांबर, रस्ते तर हे होतच राहणार आहे. पण ह्याही काही गोष्टी असतात जे शिक्षणाच्या असतात, वैद्यकीय कक्षेच्या असतात, मेडिसिन लागत असतो, ह्याही गोष्टी मोठ्या मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये भेडसावत असतात आणि मग तेही प्रश्न आपण सोडवले पाहिजेत आणि त्याच्या मला त्या त्या एरियात जाऊन आपण ती कामं केली पाहिजे आणि अशी कामं केली तर खरोखर आपल्याला कुठे कोणी लोक विसरू शकत नाही. आणि मला वाटतं महाराष्ट्रात महेश शेठ एकच पक्ष असेल, इलेक्शन आले गेले त्यांना काही फरक पडत नाही. बाराही महिने शिवसेना पक्ष हा लोकांसाठी झटत असतो. तुम्ही बघा, बारा महिने कुठे पॅन कार्ड शिबिर असेल, कुठे आधार कार्ड शिबिर असेल.